नमस्कार, आज आपण बनवूया प्रत्येक सणासुदीला बनवली जाणारी सर्वांची आवडती पुरणपोळी. त्यासाठी मी इथे 1 कप म्हणजे पाव किलो इतकी चणा डाळ घेतली आहे. चणा डाळ स्वच्छ धुवून घ्यावी. धुतलेली चणा डाळ 2 ते 3 तास भिजत ठेवावी. 2 ते 3 तासांनी चणा डाळ शिजवायला घेऊ. एका कुकरमध्ये चणा डाळ काढून घ्यावी. त्यात पाणी घालावे. डाळीच्या वर अर्धा इंच इतके पाणी घालावे. तसेच त्यात 1 टेबलस्पून तेल व अर्धा टीस्पून हळद घालावी. मिक्स करून कुकरमध्ये 4 ते 5 शिट्ट्या करून डाळ शिजवून घ्यावी. दुसरीकडे पोळ्यांसाठी पीठ भिजवून घेऊ. त्यासाठी एका परातीत 2 कप मैदा चाळून घ्यावा. त्यात चवीनुसार मीठ व पाव टीस्पून हळद घालावी, म्हणजे पोळीला छान रंग येतो. पिठामध्ये मिक्स करून घ्यावे. मग 1 टेबलस्पून तेल गरम करून पिठात घालावे. तेल पिठात मिक्स करून घ्यावे. दोन्ही हातांमध्ये पीठ धरून छान चोळून घ्यावे, म्हणजे तेल पिठात छान मिक्स होते. पाणी घालून सैलसर पीठ मळून घ्यावे. पुरणपोळीचे पीठ नेहमीच्या पोळ्यांपेक्षा सैलच असते, त्यामुळे घट्ट पीठ मळू नये, सैलसर पीठ मळावे. मग पीठ चांगले तिंबून घ्यावे, म्हणजे त्याला मार देऊन देऊन जोर लावून मळावे. नंतर तेल लावून पुन्हा एकदा मळून घ्यावे. हे मऊ मळलेले पीठ दुसऱ्या भांड्यात काढून घ्यावे व वरून त्याला तेल लावावे. झाकण ठेवून हे पीठ 1 तास बाजूला ठेवावे. मग कुकर थंड झाला की कुकरमध्ये शिजवलेली डाळ चेक करावी. डाळ छान मेणासारखी शिजली पाहिजे. शिजवलेली डाळ एका गाळणीत काढून घ्यावी व त्यातील पाणी पूर्णपणे निथळवून काढावे.
डाळीतील हे पाणी कटाची आमटी बनवण्यासाठी वापरावे. आता पुरण बनवण्यासाठी एका टोपात शिजवलेली डाळ निथळून काढून घ्यावी. त्यात 1 कप म्हणजे 250 ग्रॅम इतका किसलेला गूळ घालावा. मंद ते मध्यम आचेवर गूळ पूर्णपणे विरघळून घ्यावा व पुरण शिजवावे. पुरण चांगले घट्ट होईपर्यंत मंद ते मध्यम आचेवरच शिजवावे. पुरण शिजले की नाही हे पाहण्यासाठी उलथणे पुरणात न पडता उभे राहिले पाहिजे. उभे राहिले तर समजावे की पुरण छान शिजले आहे. ह्या उपर पुरण शिजवू नये, नाहीतर पुरण कोरडे पडून ते पिठात भरता येत नाही. मग त्यात 1 टीस्पून वेलची पावडर, पाव टीस्पून सुंठ पावडर व पाव टीस्पून जायफळ पावडर घालावी. सर्व छान मिक्स करून घ्यावे. गॅसवरून पुरण उतरवून घ्यावे. पुरण थंड होऊ देऊ नये. नंतर पुरण पुरण यंत्रातून किंवा पाट्यावर किंवा मिक्सरमध्ये फिरवून बारीक वाटून घ्यावे. पुरणपोळीचे पुरण तयार आहे. आता एका तासाने मळलेले पीठ हाताला तेल लावून पुन्हा एकदा छान मळून घ्यावे. पोळ्या बनवण्यासाठी जितके पीठ मुलायम तितक्याच पुरणपोळ्या लाटायला सोप्या पडतात. मग मळलेल्या पिठाचे एकसारखे गोळे बनवून घ्यावे. जितकी पुरणपोळी मोठी हवी आहे त्यानुसार गोळे बनवावे. मग गोळ्यांची मोदकासारखी पारी करून घ्यावी. त्यात पिठाच्या गोळ्याच्या आकारापेक्षा थोडा जास्त पुरणाचा गोळा ठेवावा. पुरणाचा गोळा छान दाबून पिठात भरावा. नीट बंद करून हाताने चपटा करून घ्यावा. तयार गोळा पिठात घोळवून हाताने चपटा करून घ्यावा, म्हणजे पुरण सर्व बाजूला एकसारखे पसरते. एका जाड कागदावर थोडे पीठ पसरवून त्यावर पोळी लाटून घ्यावी. पोळी लाटताना उभी व आडवी लाटावी. एकदा का पोळी लाटून झाली की त्याच्या कडा एकसारख्या लाटून घ्याव्या, म्हणजे पुरण छान पसरते. मध्यम आचेवर तवा गरम करून घ्यावा व पोळी टाकताना कागदासकट उचलून खालची बाजू तव्यावर टाकावी. पोळी तव्यावर घातली की त्याला बारीक फोडी आल्या की पोळी पलटी करून घ्यावी. मग पोळी कडेने हलक्या हाताने दाबून शेकावी, म्हणजे ती छान फुगते.
पोळी फुगली की ती पुन्हा पलटी करावी. तसेच दुसऱ्या बाजूनेही कडा दाबून पोळी फुगवून घ्यावी. एकदा का पोळी फुगली की त्याला छान तूप लावावे. मध्यम आचेवर पोळी दोन्ही बाजूने भरपूर तूप लावून गुलाबी रंगावर भाजून घ्यावी. पुरणपोळी तयार आहे. ह्या पोळ्या खुसखुशीत तर बनतातच, परंतु 5 ते 6 दिवस बाहेर ठेवून सुद्धा खराब होत नाही. प्रत्येक जण आपल्या आवडीप्रमाणे दूध, श्रीखंड, तूप किंवा कटाच्या आमटीसोबत खातात.